आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. राज्य सरकारच्या महत्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेत मोठा गैरव्यवहार उघडकीस आलाय. सरकारच्या शोधमोहिमेत तब्बल सव्वीस लाख चौतीस हजार बोगस लाभार्थी समोर आले असून हे सर्व लाभार्थी पात्रतेच्या निकषात बसत नसतानाही दरमहा पंधराशे रुपयांचा निधी घेत असल्याचं निष्पन्न झालं आहे. त्यामुळे राज्याच्या तिजोरीला मोठा फटका बसल्याचं स्पष्ट झालंय. बोगस लाभार्थ्यांची संख्या पुणे जिल्ह्यात सर्वाधिक आहे. याबाबत अजित पवारांना विचारले असता त्यांनी थेट उत्तर न देता योजना बंद करू का अशी प्रतिक्रिया दिली. या बोगस प्रकरणात दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यातूनच सर्वाधिक अपात्र लाभार्थी सापडले. उपमुख्यमंत्री अजित पवार पालकमंत्री असलेल्या पुणे जिल्ह्यात तब्बल दोन लाख चार हजार बोगस नावं आढळली, तर एकनाथ शिंदे पालकमंत्री असलेल्या ठाणे जिल्ह्यात एक लाख पंचवीस हजार तीनशे बोगस लाभार्थी आढळले. या विषयावर आज पुण्यात अजित पवार यांना याबाबत विचारले असता त्यांनी थेट भूमिका न जाहीर करता मग योजना बंद करू का अशी प्रतिक्रिया दिली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये एकूण दोन कोटी त्रेसष्ट लाख महिलांनी नोंदणी केली होती, ज्यापैकी दोन कोटी एक्केचाळीस लाख महिला पात्र ठरल्या. मात्र सरकारच्या सखोल तपासणीत अनेक धक्कादायक बाबी समोर आल्या. सरकारच्या विविध योजनांचा लाभ घेणाऱ्यांनीही या योजनेत नोंदणी केली. तसेच एका कुटुंबातील अनेक व्यक्तींनी आणि काही ठिकाणी पुरुषांनीही महिलांच्या नावानं अर्ज भरून या योजनेचा लाभ घेतला. माहिती व तंत्रज्ञान विभागाच्या अहवालानंतर हा घोटाळा उघडकीस आलाय. पुणे जिल्ह्यात दोन लाख चार हजार, नाशिकमध्ये एक लाख शहाऐंशी हजार, अहमदनगरमध्ये एक लाख पंचवीस हजार, ठाण्यात एक लाख पंचवीस हजार, संभाजीनगरमध्ये एक लाख पाच हजार, सोलापुरात एक लाख चार हजार, कोल्हापुरात एक लाख, नागपूरमध्ये ब्याण्णव हजार, मुंबई उपनगरमध्ये एक लाख तेरा हजार, नांदेडमध्ये ब्याण्णव हजार, सांगलीमध्ये नव्वद हजार, सातारा शहाऐंशी हजार, धुळे पंच्याहत्तर हजार, जालन्यात त्र्याहत्तर हजार, पालघरमध्ये बहात्तर हजार, बीडमध्ये एकाहत्तर हजार, लातूरमध्ये एकोणसत्तर हजार तर अमरावतीमध्ये एकसष्ट हजार असे एकूण सव्वीस लाखांहून अधिक बोगस लाडक्या बहिणींची संख्या आहे संख्या आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.